काल 3 तास आम्ही एकत्र, आज ते सोडून गेले यावर विश्वास बसत नाही. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे सुजय विखेंना धक्का. राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले हे आपल्याला सोडून गेले यावर विश्वास बसत नाही. कालच एका कार्यक्रमासाठी आम्ही 3 तास एकत्र होतो. आम्ही एकत्र निवडणुका लढवल्या. ते माझे राजकीय गुरु होते, अशा शब्दात माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. शिवाजीराव कर्डिले यांचे हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं आहे. त्यानंतर सुजय विखे यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. सुजय विखे पाटील म्हणाले की माझ्यासाठी ही अत्यंत धक्कादायक बातमी आहे. गुरुवारी दुपारी 3 वाजल्यापासून 6 पर्यंत आम्ही बरोबर होतो. महापुराण कथेसाठी ते लोणीत आले होते. त्यानंतर आम्ही एकत्र जेवण केलं. मला अजूनही विश्वास वाटत नाही की ही घटना घडली आहे. आमची मैत्री किंवा त्यांचे नेतृत्व हे पूर्ण जिल्ह्याला अवगत होतं. प्रत्येक राजकारण किंवा निवडणूक आम्ही एकत्रितपणे केलेली आहे. राजकीय गुरु म्हणून मी त्यांच्याकडे पाहत होतो आणि प्रत्येक राजकीय चढउतारामध्ये आम्ही एकसंघ राहिलो. भाजप आणि महायुतीला हा फार मोठा धक्का आहे.
घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संग्राम जगतापांचं माझं संभाषणही झालं. काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर 3 ते 5 किंवा 6 वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले, आम्ही गप्पाही मारत होतो. मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे. मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की विखे परिवार आणि कर्डिले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो. प्रत्येक राजकारण, प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली. माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो. आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एकसंघ राहिलो. या संकटातून आता हे कसं सगळं जे अस्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे, आता मला क्रांतिवेदीला जायचं, मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो. मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्माननीय कर्डिले साहेबांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आमदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहेत, ते दुपारून निघतील. माझ्या मते अंत्यविधीला आमचा पूर्ण परिवार असेल.
Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.